राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपल्या हरभऱ्याला बरोबर 25 दिवस होऊन गेलेले आहेत. आजच्या कंडिशनमध्ये या पद्धतीने झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याला सुरुवातीला 10 किलो, 1.5 एकर क्षेत्र आहे, 10 किलो 10-26 दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे जडाम सल्फर आहे ते 1.5 लिटर 1 एकर, 1.5 एकरला दिलेलं आहे आपण. म्हणजे ते पण आपण आपल्या SR कल्चरमध्ये टाकून 3-4 दिवस ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मग ते सोडलेलं आहे आपण. 10-26 तर आपण बॉन्डिंग तोडूनच ऑलरेडी देतो, म्हणजे खतं जे काही आपण देतो ते. त्यामध्ये बुरशीजन्य आजार वाढले होते, मर रोग. तर त्याच्यातून आपण आता जमिनीतून दिल्यानंतर आणि फवारणी केल्यानंतर जड्डाम सल्फर आता मागे सांगितलं होतं आपण घरगुती निविष्ठान ते, त्याच्यानंतर आपल्या हरभऱ्यामध्ये मर रोग थांबलेला आहे. आता रासायनिकवर बघतोय तर किती खर्च करूनसुद्धा चालूच आहे त्यांच्या शेतात, पण आपल्या शेतामध्ये एकदा जडाम सल्फर प्लस आपल्या निविष्ठा आणि आपली एक फवारणी याच्या अगोदर सर्व काही. तर शेतकरी मित्रांनो, आपलं थांबलेलं आहे. आणि विशेष म्हणजे थांबल्यानंतरही बघा तुम्ही, खालतून प्रॉब्लेम आलेला होता. हे म्हणजे खालती सडून जाते याच्या, हे खालचा भाग बघा सडून जातो खालती, बघा बारीक झालेलं आहे ते. पण ह्या आपल्या औषधीनं त्याला ताकद भेटली आणि नंतर बघा पूर्ण वरतून क्लिअर झालेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना घरगुती निविष्ठांवर विश्वास नसेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन बघू शकतात. आपण व्हिडिओ बनवण्यासाठीच काहीतरी करतो असं नाही. जे रिझल्ट भेटला असेल तर स्पष्ट हो सांगायचं, नाही भेटला तर नाही. कालच आपण इकडे उपाडून पाहिलेलं आहे पण पाहण्यासाठी. हे अगोदर आपण पूर्ण माहिती घेतो, गोळा करतो आणि शेतकऱ्यांपुढे ती तशाच्या तशी मांडणी करतो. हे उपाडताना तुटून गेलेलं होतं, वरती नवीन बार आलेला होता. हे बघा, हे जो समजा सुधारला नसतं तर हे मरायला भरपूर फास्टमध्ये जातं. हे समजा एकदा एक खालतून कार्य संपलं की डायरेक्ट वरती काम खतम होऊन जातं. बघा, याला नवीन लीग आलं होतं, ते आपण थोडं आपलं चेकिंग करण्यासाठी आपण काढत होतो त्याला. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण घरगुती निविष्ठा बनवतो त्याची पॉवर असेल, यात शंका नाही आहे. आणि कारण आपल्या याच्यात आता तो पूर्ण रोग थांबलेला आहे आणि हरभराही आता बघू शकतायत क्वालिटीमध्ये.
फुटवे कधी बघितले तर आपल्याला फुटव्यांसाठी काही एक प्रयोग करावा लागला नाही. जे आपण हरितार्क, हरित शक्ती म्हणून याचा जो वापर करतो, हरित शक्तीचे हे परिणाम चांगले आहेत. आणि विशेष म्हणजे जमीन तुमची कधी भुसभुशीत असेल तर शेतकरी मित्रांनो, उत्पन्न वाढायला टाईम लागत नाही. हे बघा, बेड पद्धत आहे आणि विशेष म्हणजे चांगला ओलावा टिकून राहतो. याला थोडं पाणी कमी झालं तरी चालतं, थोडं जास्तही झालं तरी चालतं, काही एक फरक नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये हरभरा असा आहे, मररोग झालेली होती ती थांबलेली आहे. आणि मररोग होण्याचं मेन कारण म्हणजे आपणही आहे, कारण आपण त्याला थोडं एक्स्ट्रा पाणी नंतर दिलेलं होतं, त्याच्यामुळे हा प्रकार झालेला होता. तो झाला, थांबवला, थांबला गेला, हे सर्वात महत्त्वाचे आहे. धन्यवाद.